तर बघा, तेलामध्ये जिरा आणि मोहरी टाकलेले आहे आणि आम्ही काय करणार आहोत तर ते शेवटी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटोचं छानपैकी वाटण केलेलं आहे. आणि आता तेलामध्ये वाटण घालायचं, चांगलं परतून घ्यायचं. छानपैकी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आणि माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता यामध्ये घालायचं आहे कोल्हापुरी घरगुती चटणी. काय मेनू केलेला आहे तर तो मी शेवटी सांगणार आहे. आता घालायची आहे छोट थोडीशी हळद आणि छानपैकी तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ, कारण मिठाशिवाय कुठल्याही पदार्थाला चव नाही. मीठ महत्त्वाचं आहे. आपल्या आवडी लागेल तेवढंच मीठ घालायचं, नाहीतर खारट होऊन बसायचं. तर हे घातलेलं आहे पाणी, आपल्या लागेल तेवढंच पाणी घालून घ्यायचं. तर ही आम्ही केलेली होती शेवभाजी. अगोदर शेव का घालायची नाही, कारण पाण्यामध्ये शेव घातल्यानंतर पूर्ण शेव सगळे विरघळून जाईल, त्यामुळं शेवटी आपलं जेवताना शेव घातलेले आहे.